नमस्कार, आपला विषय ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जमिनीवर स्वतःचा मालकी हक्क सिद्ध करणारे हे सात कागदपत्र तुमच्याकडे आहेत का? तर नाही असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. जमीन मग ती शेतजमीन असो की बिगर शेतजमीन, जमिनीच्या मुद्द्यावरून वादविवाद असल्याचे समोर नेहमी येतं. इतकंच काय, याच मुद्द्यावरून राज्यभरात लाखो खटले प्रलंबित आहे. बऱ्याचदा असं होतं की जमीन कसणार एक पण प्रत्यक्षात मालक मात्र दुसरा निघतो. मग त्यामुळे जमिनीच्या हक्काविषयी वाद निर्माण झाल्यास संबंधित जमीन ही आपल्याच मालकीची आहे हे सिद्ध करण्यासाठी जमिनीसंबंधीचे काही पुरावे कायमस्वरूपी जतन करून ठेवणे गरजेचं असतं. हे सात पुरावे नेमके कोणते आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर पहिला पुरावा आहे खरेदी खत. जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारात जमिनीची मूळ मालकी सिद्ध करण्यासाठी एक कागद आवश्यक पाहिला जातो, तो म्हणजे खरेदी खत. खरेदी खत म्हणजे जमिनीच्या मालका हक्काचा प्रथम पुरावा मानला जातो. त्यावर जमिनीचा व्यवहार किती तारखेला, कोणत्या दोन व्यक्तीमध्ये, किती क्षेत्रावर आणि किती रुपया झाला याची सविस्तर माहिती असते. खरेदी खत झालं की ती माहिती फेरफारावर लागते आणि मग सातबारा उतार्यावर नवीन मालकाची नोंद होते. तर दुसरा पुरावा आहे सातबारा उतारा. शेत जमिनीचा सातबारा उतारा हा जमिनीच्या मालकीचा हक्काचा सगळ्यात महत्त्वाचा उतारा आहे. गाव नमुना सातमध्ये शेतकऱ्याकडे किती जमीन आहे, त्याचा किती जमिनीवर अधिकार आहे हे नमूद केलं असतं. सातबारा उतार्यावर भूधारणा पद्धत नमूद केलेली असते. यावरून जमिनीचा खरा मालक कोण याची ओळख पटण्यास मदत होते. भोगवटदार वर्ग एक या पद्धतीमध्ये अशा जमिनी येतात ज्याचा हस्तांतरण करण्यावर शासनाचे निर्बंध नसतात. शेतकरी जमिनीचा मालक असतो. भोगवटदार वर्ग दोन मधील जमिनीचे हस्तांतरण करण्यावर शासनाचे निर्बंध आहे. सरकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय या जमिनीचं हस्तांतरण होत नाही. तिसऱ्या प्रकारच्या जमीन यावर सरकार प्रवर्गात मोडतात. या जमिनीची मालकी सरकारची असतात. चौथ्या प्रकारात सरकारी पट्टेदार जमीन येतात. यामध्ये सरकार मालकीच्या पण भाडेतत्वावर दिलेल्या जमिनी असतात. या जमिनी दहा वर्ष, तीस वर्ष, पन्नास वर्ष किंवा नव्याण्णव वर्षाच्या मुदतीसाठी भाडेतत्वावर दिल्या जातात. तर तीन नंबरचा पुरावा आहे खाते उतारा किंवा आठ अ. एखाद्या शेतकऱ्याची जमीन ही वेगवेगळ्या गट क्रमांकामध्ये विभागलेली असू शकते. या सगळ्या गट क्रमांकामधील शेत जमिनीची माहिती एकत्रितपणे आठ अ म्हणजे खाते उतारा नोंदवली असते. आठ अ या उतार्यामुळे एखाद्या गावात तुमच्या मालकीची जमीन कोणत्या कोणत्या गटात आहे त्याची माहिती कळते. त्यामुळे जमिनीच्या मालकी हक्कासाठी आठ अ उतारा महत्त्वाचा दस्तावेज मानला जातो. महाराष्ट्र सरकारचा महसूल विभागाने एक ऑगस्ट दोन हजार वीस पासून डिजिटल स्वाक्षरीचा अट अ उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे दरवर्षी तुम्ही अपडेट खाते उतारा डाउनलोड करू शकता. तर चार नंबरवर आहे जमीन मोजणीची नकाशे. जमिनीच्या मालकी हक्कासंदर्भात काही वाद उद्भवल्यास जमिनीची मोजणी केली जाते.
यावेळी जमीन मोजणीची नकाशे तुमच्याकडे असल्यास तुमचा त्या जमिनीवरील मालकी हक्क प्रस्थापित करता येऊ शकतो. त्यामुळे जमीन मोजणीचे नकाशे जपून ठेवणे गरजेचे असते. एका ठराविक गट नकाशातील शेतजमीन कोणाच्या नावावर आहे, त्या शेतकऱ्याचे नाव आणि त्यांच्या नावावर किती जमीन आहे याची सविस्तर माहिती दिलेली असते. तसं तुमच्या शेताला लागून असलेल्या शेतजमिनीचे गट क्रमांक दिलेले असतात, म्हणजे शेजारी कोणत्या शेतकऱ्याचे शेत आहे यातून कळते. पाच नंबरवरती आहे जमीन महसुलाच्या पावत्या. दरवर्षी जमिनीचा महसूल भरल्यानंतर तलाठ्यामार्फत दिली जाणारी पावती हा सुद्धा जमीन मालकीचा हक्काबाबत महत्त्वाचा पुरावा ठरू शकतो. या पावत्या एका फाईलमध्ये सांभाळून ठेवल्यास वेळप्रसंगी त्याचा पुरावा म्हणून वापर करता येऊ शकतो. तर सहावा पुरावा आहे जमिनीसंबंधीचे पूर्वीचे खटले. एखादी जमीन तुमच्या मालकीची असेल आणि या जमिनीबाबत पूर्वी कोणतीही केस किंवा खटला चालला असेल तर अशा केसची कागदपत्रे, त्यातील जबाबाच्या प्रती, निकाल प्रत इत्यादी कागदपत्रे जपून ठेवली पाहिजे. याचाही वापर जमिनीवर मालकी हक्काचा दावा करण्यासाठी करता येऊ शकतो. तर सातवा पुरावा आहे प्रॉपर्टी कार्ड. बिगर शेत जमिनीवर तुमची मालकी असेल तर त्यांच्या मालकी हक्काविषयी जागरूक राहणं आवश्यक असतं. बिगर शेत जमिनीवर मालमत्तेच्या हक्काविषयी माहिती सांगणारा सरकारी कागदपत्र म्हणजे प्रॉपर्टी कार्ड. ज्या पद्धतीनं सातबारा उतारावर एखाद्या व्यक्तीच्या मालकीची शेत जमीन किती आहे याची माहिती दिलेली असते, त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीच्या नावानं किती बिगर शेत जमीन आहे याची माहिती प्रॉपर्टी कार्डवर दिलेली असते. बिगर शेत जमीन क्षेत्रात एखाद्या व्यक्तीच्या नावावर किती स्थावर मालमत्ता म्हणजे घर, बंगला, व्यवसायाची इमारत आहे याची माहिती प्रॉपर्टी कार्डवर नमूद केलेली असते. त्यामुळे बिगर शेत जमीन क्षेत्रातील स्थावर मालमत्तेचा पुरावा म्हणजेच प्रॉपर्टी कार्ड होय. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जमिनीवर हक्क सांगणारे सात महत्त्वाचे पुरावे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आपला विषय ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.